तर बघा मस्तपैकी आता चिकन धुवून घेतोय हा. ह्या साईडला बघा मस्तपैकी याने काय काय आलं लसूण पेस्ट घरी तयार केली, आलं लसूण मिक्स करून दुकानातनं काय आणायची गरज नाही लागली.
आलं लसूण पेस्ट.
तर तुम्हाला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आचार्य साहेब?
आम्हाला एक्सपिरियन्स तसं म्हटलं तर एक 5-6 वर्ष झालं जास्तच.
लका लका ऑर्डर बिर्डर घेत जावा की बाहेर.
नाही नाही आपण तसल्या ऑर्डर वगैरे घेत, आपण एक प्रेमाखातर बनवतो आपण, असं नाही की ऑर्डरचे वगैरे काय आवश्यकता आपल्याला.
होय.
हा.
आणि इकडे काय करतात हे छोटे सरकार?
छोटे सरकार खेळतात.
पळत्यात इकडून तिकडून.
चला पहिल्यांदा आपण टाकू याच्यात दही.
तर बघा मस्तपैकी दही घेतोय टाकून. फ्राय बनवायची ना?
हो, फ्राय फ्राय.
ओके. रस्सा बिस्सा थोडा तरी?
नाही नाही, रस्सा नाही, फ्राय फक्त.
फक्त फ्राय. बघा मस्तपैकी फ्राय.
चला नंतर ह्याच्यात 2 लिंब कापून टाकायचे. हे बघ आता लिंबू टाकून घेतोय. जर आपल्याला जर जास्त जर आंबट करायचं असेल तर 2-3 लिंबू टाकून जास्त घ्यायची, आणि जर कमी जर आंबट करायचं असेल तर एक लिंबू बास होते टाकायला.
तर बघा लिंबू घेतलं टाकून.
आता थोडीशी ह्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकतो. अद्रक लसूण पेस्ट जेवढी लागते तेवढी टाकायची. तिथे तो कधी लागते तेवढी हळद टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. चला आता थोडी ह्याच्यात थोडीशी घरकुल टाकून घेऊ. थोडासा चिकन मसाला टाकून घेऊ, कारण की थोडं थोडंसं टाकून घ्यायचं, कारण की नंतर ना आपल्याला परत हे आता फक्त शिजण्यापुरतं थोडंसं टाकून घ्यायचंय. थोडंसं धना पावडर टाकू.
आणि हा खानदेशी चिकन मसाला अस्सल गावरान. हे सगळं आता एकत्रित असं मिक्सचर करून घ्यायचं सगळं. बघा कसं मस्तपैकी ह्याचा कलर पण आलाय. आता ह्याला काय करायचं, एक 10 ते 15 मिनिटं आपण फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं याला. म्हणजे जरा थोडीशी शिजल्यानंतर जरा ह्याची चव वेगळीच लागेल.
तर बघा आता मस्त पैकी 10-15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं हे. तर चला असंच ब्लॉगला मस्तपैकी कंटिन्यू करा.
चला तर मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण गॅस पेटवून घेऊ. अंगावर आलतो बाबा. गॅस पेटवलाय आणि आता त्याच्यावर कुकर ठेवू आपण. एक थोडं कमी फ्लेमवरच ठेवायचा कुकर. चला आता थोडंसं याच्यामध्ये आपण तेल ओतून घेऊ. जास्त तेल ओतायची गरज नाही त्याच्यात, कारण की ऑलरेडी चिकनलाच तेल होतं, म्हणजे चरबी. थोडीशी अद्रक लसूण पेस्टच थोडीशी टाकायची, कारण की आपण मगाशी टाकलेली ना, त्याच्यामुळे थोडीशी. आता रिया पडशील त्याच्यावरून तू. थोडीशीच टाकून घ्यायची, जास्त प्रमाणावर टाकायची नाही आता. हे कोथिंबीरची पेस्ट, आणि थोडासा कांदा. चला याला आता मस्तपैकी आपण हलवूया. चला मस्तपैकी आता आपला कांदा भाजून झालाय. आता हे मागाशी ठेवलेलं फ्रीजमध्ये चिकन आता काढून घेऊ. बघा कसं दिसतंय मस्तपैकी. मस्तपैकी आता शिजण्यासाठी टाकून घेतलं आपण.
तर बघा मस्तपैकी आता थोडा वाफ द्यायला ठेवलंय. नंतर हे ते राहिलेलं आहे, त्यात पाणी टाकलंय, मिक्स केलंय. मग हे पाणी त्यात टाकायचं शिजायला. तर बघू प्रज्ञा काय करते ही. प्रज्ञाचं बघा, रड नको अगं, गप गप रड नको.
कांदा तिखट आहे.
तर बघा कांदा टोमॅटो मस्तपैकी कापून घेते.
रडत नाही, कांदा तिखट आहे.
मग अशी पाणी घेतलेलं, ह्या 1.5 तांब्या घेतलाय. म्हणजे प्रत्येकाच्या घरातला वेगवेगळा तांब्या असतो, तर आमच्या घरातला हा 1.5 तांब्या घेतलाय. ह्याच्यात पाणी ओतलं.
तर हे ह्याच्यामध्ये पाणी ओतलं
आता मस्त पैकी
मस्तपैकी असं. आता जरा थोडंसं याला मिक्स करतो, बघा कसं दिसतंय. रिया, वास कसा येतोय? हा, कसा येतोय वास सांग की. नाही येत तुला वास? कसा येतो, कसा येतो, कसा येतो?
मस्त. मस्त येतोय वास.
<laughs> चला तर आता ह्याला वर कुकरचं झाकण लावूया. आपण कुकरचं झाकण लावलंय, आता
आता मस्त पैकी शिजवून घ्यायचं.
शिजवून घ्यायचं आता ह्याला. आता शिजलंय का बघू आपण. मस्त पैकी बघा कशी वाफ आली बाहेर. बघा. वा रिया, रिया ती तिच्याच नादात आहे, ती कधी आव म्हणायची आता.
गरम आहे गरम.
गरम गरम लय गरम आहे, पोळलं.
काय काय काय
चला एक नंबर शिजलंय आता मस्तपैकी. आणि याच्यातलं थोडंसं आपण रियाला काढून ठेवणार आहे एक लेग पीस मस्तपैकी छानसा. रिया तुला लेग पीस खायचा ना? हा हा काय रियासाठी काढून ठेवतो आता मस्तपैकी
leg piece.
Leg piece.
Lollipop आहे ना.
लॉलीपॉप, आमची रिया त्याला लॉलीपॉप म्हणते, लॉलीपॉप. मस्तपैकी आपण ह्याची चिकन फ्राय बनवणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण घेऊया कढई. चला चला याच्यात आता तेल टाकून घेऊ. थोडीशी आता कोथिंबीर टाकायची, जास्त प्रमाणात टाकायची नाही, कारण की आपण दोन वेळेस कोथिंबीर टाकलेली आहे आणि दोन वेळेस अद्रक लसूण पेस्ट पण टाकलेली आहे आपण दोन वेळेस. तर आता थोडं थोडं नॉर्मली आपल्याला टाकायचंय. चला मस्त गेला भाजून घेऊया. चला आता कांदा टाकून घेऊया याच्यात आपण. भाजून घ्यायचा आहे कांदा जरा असं लालसर होऊ सर जरा. चला तर आता कांदा मस्तपैकी भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे बारीक चिरले टोमॅटो टाकणार आहे.
कांदा आणि टोमॅटो पण चांगलं शिजून झालेलं आहे. आता मस्तपैकी ह्याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. हे बघा, याच्यात सगळं टाकलंय. त्याच्यात खानदेशी चिकन मसाला टाकलाय, घरकुल टाकले, आपला घरचा काळा मसाला टाकलाय, तरी पावडर टाकली, ही तुम्हाला सांगतो धने धने पावडर थोडीशी टाकली आणि इकडं कच्चा मसाला टाकलाय. तर हे सगळं मसाला आपण एकत्र आता ह्याच्यात टाकून घेऊया मस्तपैकी असं. आणि कच्चा मसाला हा आपल्याला एक थोड्या प्रमाणावर टाकून घ्यायचा आहे, बस. ओके, त्याच्यात आता थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण, जेवढं लागेल तेवढंच. चांगलं ह्याला भाजून घेऊ सगळं एकत्र. हा जो आहे रस्सा आहे हा कुकरमधला, ह्याच्यातलं थोडंसं आपण आळे पाणी ह्याच्यात ओतू. म्हणजे कसं जरा आणखी जरा चांगलं शिजल्यानंतर ना छान लागेल ना.
खायचंय की नाही? दे इकडं खायला.
हा लेग पीस. किती भारी दिसतंय, बघूनच आता पाणी सुटायला लागलं तोंडाला. एक 5 ते 10 मिनिटं ह्याला कमी फ्लेमवर झाकून घेऊ जरा ह्याला थोडंसं थोडंसं झाकून घेऊ.
पाणी सांडलं, नाटक करू नको, बुक्की पण खाऊ.
मंडळी, आता मस्तपैकी आपण मागाशी ठेवलेलं झाकून चिकन सुटलेला, तर आता बघू कशा पद्धतीचं झालंय. आता बघा मस्तपैकी
असं एक नंबर वास तर एकच नंबर सुटलाय बाबा.
याच्यावर आता आपण थोडीशी मस्तपैकी अशी कोथिंबीर टाकून घेऊ. ओके.
2-3 वर्षाखाली बाह्याने बनवलेलं असं चिकन घरी, मग त्यामुळं तवाचा याला आठवलंय आता. म्हणलं भाऊजी तुम्ही बनवा मग खायचंय.
खाऊ वाटलंय.
होय, तर बनवलंय मस्त पैकी.
बनवले की मग दिराने माझ्या.
चला तर आता मित्रांनो मस्तपैकी सगळं आता वाढून वगैरे घेतलेलं आहे जरा मस्तपैकी. आता आता कसं झालं ते सांगतो जरा, एक घास घेतो ह्याच्यातला.
एक नंबर झाले बघा, मस्त पैकी जरा एकदम असं झणझणीत असं झालं या. मीठ वगैरे सगळं एकदम ओके पडलेलं आहे. तर या कशी झाली रेसिपी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. ओके. आणि जमलं तर तुमच्या घरी एकदा तुम्ही अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.